जास्त जेवढी औरंगे औरंग्याची अगर कोणाला आठवण येत असेल तर त्याच्या कबर बाजू कबरच्या बाजूला जागा खोदून ठेवू. कारण का औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या राजाचे हाल केलेले आहेत, त्या छावा चित्रपटाच्या निमित्ताने जगाने पाहिलेलं आहे. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधात होती, तेव्हा काही सेक्युलर विक्युलर विषय नव्हता. हा हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी आणि संभाजी राजेंनी का केली? इस्लामच्या विरोधात केलेली आहे. हे हिंदू विरुद्ध मुसलमान हा विषय आहे तो. हे जेवढा लवकर हा ह्या जिहादी मानसिकतेच्या कार्ट्यांना कळेल ना, तेवढ्या लवकर त्या औरंग्याला स्वप्नात पाहणार नाहीत किंवा त्याच्या बाजूला झोपणार नाही.
धर्माच्या विरोधात धर्माच्या विरोधात संभाजीराजे नव्हते.
जेव्हा औरंग्यानी त्याला त्यांना मारत असताना त्यांना सांगितलं की तुम तुम्हाला धर्म बदलो, तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी देतात, तेव्हा याच आमच्या संभाजी राजेंनी त्यांना स्पष्ट केलं की मी माझा धर्म बदलणार नाही. हा, म्हणून या अबू आझमींसारख्या लोकांच्यामुळेच आज हे वातावरण खराब करण्याचे हे जे काही प्रयत्न करतायत, जिहाद्यांना हे प्रोत्साहन देत आहेत ना, म्हणून यांची ही वळवळ या आमच्या हिंदुत्ववादी सरकारच्या काळात आम्ही चालून देणार नाही. कोणावर? ते आता हाऊस चालू आहे ना, तुझ्या तुझ्या स्पीडने आम्ही कारवाई करणार काय?
काही होणार
ते अशा एक लक्षात घ्या, हे देशगुणा देशद्रोहाच्या पलीकडचा विषय आहे. त्याला औरंग्याच्या बाजूला झोपून आपण ती जागा घाणच आहे ना, तशी सगळी घाण एकत्र घातली तर तो डम्पिंग यार्ड होतो ना. हा, तेव्हा त्याला नाही तर त्याचा दुसरा पर्याय नाही. हे लक्षात घ्या, शेवटी आमच्या महाराजांच्या बद्दल विरोधात ही भूमिका घेणाऱ्यापैकी आहे ना, त्यांना नुसतं निलंबनापर्यंत ठेवता कामा नये. म्हणून तुम्हाला म्हणतो, आता औरंग्याच्या बाजूला झोपवण्यापेक्षा मोठी कारवाई किंवा शिक्षा होऊ शकते का? तर निलंबनात येतं कुठे होतं?
सर, हिंदी, सर, हिंदी, हिंदी, सर, एक हिंदी, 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 सर, जिस तरह से अबू आजमी ने सर सर जिस तरह से अबू आजमी ने बयान किया है, जिस तरह से देखते हो, क्या कहेंगे?
देखिए, स्वराज्य की लड़ाई, स्वराज्य की लड़ाई ये इस्लाम के खिलाफ थी.
छत्रपति शिवाजी महाराज और छत्रपति संभाजी महाराज ने हिंदुवी स्वराज्य की जो स्थापना की, वो इस्लाम के विरोध विरोध में की है. तभी मुगलों ने हमारी मंदिर, हिंदुओं की मंदिर तोड़ी, हिंदुओं को धर्मांतर किया. उसके खिलाफ छत्रपति शिवाजी महाराज और संभाजी महाराज ने स्वराज्य का स्थापना की थी. तो इसलिए वो हिंदू विरुद्ध मुसलमान, तभी कुछ सेक्युलर विषय नहीं था. इसलिए हिंदू स्वराज का अर्थ क्या है? उसमें हिंदुओं का राज्य आना चाहिए, स्वराज्य आना चाहिए, वो उनका हेतु था. उसके हिसाब से स्वराज्य स्थापन किया है.
तो माफी
इतना उसको अबू आजमी जैसे जिहादी को अगर समझता नहीं रहेगा ना, तो फिर उसको जल्दी औरंगजेब के पास भेजना पड़ेगा.
तो माफी भी तो माफी भी नहीं मांग रहे हो.
औरंगजेब की कब्र को तोड़ने को भी लेकर लगातार आवाज उठती रही है सर, क्या कहेंगे?
वो सर देवेंद्र जी उसके बारे में अपनी भूमिका स्पष्ट करेंगे.
Thank you.
Aurangzeb Aurangzeb ये मुसलमान और इस्लाम फैलाने वाला राजा था. कोई सेक्युलर नाम का चीज ये बाद में गंदगी कांग्रेस लेके आई है ये देश में. जो शब्द सेक्युलर है ना, उसको जन्म ही कांग्रेस, पैदा ही कांग्रेस ने दिया किया है. जो डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर जी का जो संविधान था, उसमें भी जो ओरिजिनल जो ड्राफ्ट था, उसके अंदर सेक्युलर शब्द ही नहीं है. ये बाद में कांग्रेस ने लेके आया हुआ शब्द है. और जो औरंग्या नाम का जो कोई राजा था ना, वो सिर्फ इस्लाम को बढ़ाने के लिए वो उधर राज्य करता था. सेक्युलर क्या? उसने क्यों हिंदुओं को कितना मारा, मंदिरों क्यों मंदिरों क्यों तोड़ी उन्होंने उसने? तो फिर
सर, निलंबन करेंगे सर? निलंब सर, निलंबन.
हाँ? ऐसे लोग माफी थोड़ी मांगते हैं, उनको ऐसा लेटाना पड़ता है. चल.